LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
तर ओबीसी मेळावा झाल्यानंतर या सांगली जिल्ह्यामध्ये बहुसंख्येनं असणारा ओबीसी आणि येऊ घातलेली विधानसभा निवडणूक, फक्त आम्ही आरक्षणासंदर्भातच बोलायचं का, किंवा आम्ही आम्हाला अडचण आल्यानंतरच आम्ही यांना यांच्याकडं मागत करायच्या भूमिकेत जायचं का? यापेक्षा आम्ही संख्येनं बहुसंख्य आहोत इथं, तर मग आमचं लोकप्रतिनिधित्व वेगवेगळ्या पक्षातून किती तिकीटं मिळणार आहे, किती प्रतिनिधित्व मिळणार आहे, लढण्याची संधी मिळणार आहे का, का इथल्या एवढ्या बहुसंख्येनं असणाऱ्या लोकांना सर्व पक्ष इग्नोर करणार आहे? या दृष्टिकोनातून एक ओबीसी आणि आजची वास्तव परिस्थिती या दृष्टिकोनातून आजचा हा मीटिंग आणि मेळावा होत आहे. आणि येऊ घातलेल्या या सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी निर्णायक भूमिकेमध्ये असेल आणि प्रत्येक पक्षानं आमच्या या ओबीसीच्या बांधवांना प्रतिनिधित्व द्यावं, लढण्याची संधी द्यावी, ती संधी इथला ओबीसी बांधव त्याचं विजयात रूपांतर करेल. या अशा अनुषंगानं आम्ही आजची ही हे बघा, आत्ता आम्ही सध्या पाडायचं कोणाला हे ठरवलंय, मत कुणाला द्यायचं हे ठरवलंय. ओबीसी पहिल्यांदा ओबीसीला मतदान देईल, एस सी एस टीला मतदान देईल, अल्पसंख्याकांना मत देईल. ओबीसीने ठरवलंय पाडायचं कोणाला, पाडायचं कोणाला याची यादी फिक्स आहे. निवडून आणण्याची त्यानंतरची प्रक्रिया आहे. जर वेगवेगळ्या पक्षांनी जर आमच्या ओबीसीच्या बांधवांना जर प्रतिनिधित्व दिलं तर त्या माणसाला निवडून देण्याचं काम इथला ओबीसी निश्चितपणे करेल. ही बैठक घेत आहोत.
अ, तुम्हाला काय वाटतं?
खरं काय विषय आहे, जे तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांचे देशाचे नेते मात्र राष्ट्रीय पातळीवरती ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे असं म्हणतात, आणि तेच नेते महाराष्ट्रामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मात्र ओबीसीच्या बाजूने एक ब्र शब्द बोलायला तयार नाही. म्हणून तर आम्ही काल निदर्शनं करण्याचा आमचा हेतू होता. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील किंवा आमचे विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील असतील, राहुल गांधींची भूमिका तुम्हाला मान्य आहे की नाही? का ओबीसीनी फक्त मतदान करायचं? सुप्रियाताई पण काल बरंच काही बोलून गेलेले आहेत, त्यांची काय भूमिका आहे हे महाराष्ट्र पाहतोय. त्यामुळं ओबीसी बांधवांना सावध करणं, ओबीसी बांधवांना आपल्या हक्क अधिकाराविषयी जागृत करणं हा उद्देश आजच्या मिटिंगचा आहे.
काल अ,
तर असं म्हणणार नाही मी, पण ओबीसी बांधवांचं काल आम्ही जर ही भूमिका घेतली नसती तर राहुल गांधींनी मला दिल्लीला भेटायला बोलवलं नसतं. राहुल गांधींनी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे, आता पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला वेळ मिळतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे की ओबीसी बांधवांकडे तुम्ही लक्ष द्या आणि ही जी काही डबल स्टँड घेणारे जे नेते आहेत, वतनदार आहेत प्रत्येक जिल्ह्याला, या वतनदारांनी काँग्रेस कशी संपवली या आम्ही राहुल गांधींना निश्चित समजावून सांगू का तुम्हीही परत निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच वागत आहात, याचा आम्ही या दृष्टिकोनातून आम्ही चर्चा करू त्यांच्याशी आणि या लोकांना जाब विचारू आणि आमच्या लोकांना किती तुम्ही लोकप्रतिनिधित्व देणार आहात किंवा निवड निवडणूक लढण्याची संधी देणार आहात. सांगली जिल्ह्यामध्ये जर बहुसंख्येनं ओबीसीचं मतदान फक्त तुम्हाला पाहिजे, आणि निवडणूक लढायला मात्र तुम्ही संधी देणार नाही. ही जी काय एक डबल स्टँड, डबल मिनिंगची भूमिका आहे काँग्रेसची किंवा इतर पक्षांची, या सगळ्या पक्षांना आम्ही जाब विचारणार आहोत. तुमच्या पक्षामध्ये फक्त दुय्यम दर्जाच्या पदावरतीच आम्ही काम करायचं का? आम्हाला तुम्ही कायद्याच्या सभागृहात पाठवणार आहात का? या सगळ्या दृष्टिकोनातून आजची आमची ही मिटिंग आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.